C Marathi, चर्चाही होणारच.
सुरुतेयेथे विविध विकास कामांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी भाजपा तालुका सरचिटणीस भरमू आपटेकर यांनी गावातील महत्वाची प्रलंबित विकास कामं आपल्या माध्यमातून येत्या 4 वर्षात पूर्ण व्हावेत अशी विनंती केली. आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले, येत्या 4 वर्षात विकसित चंदगड हे आपलं मिशन आहे. त्यामुळे सत्कार नको, भाषण नको, फक्त विकास कामं करायचे आहेत. त्यामुळे सत्कार समारंभ, भाषण करण्यात वेळ घालवायचा नाही असं ते म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री भरमूअण्णा पाटील होते. यावेळी शांताराम पाटील, सरपंच मारुती पाटील, नारायण चोपडे, बाबू चौगुले, मधुकर पाटील, रवळू बोंगळे, गंगाधर पाटील, अशोक कदम, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
सीझन सुगीच्या हंगामात पण तुमच्या प्रेमाखातर एवढी लोक इथं उपस्थित राहिलेत, त्यामुळे अपेक्षा नक्कीच तुमच्याकडून जास्त आहेत. आणि ह्या भागामधला मुख्य म्हणजे पाण्याचा विषय, शेतीसाठी पाणी नाही आहे, त्यामुळे हा तिकडच्या ढेकोळी, सरोळी आणि सुरुते आणि शिनोळी या 4 गावामध्ये मुख्य पाण्याचा विषय महत्वाचा आहे त्या त्या शेतीसाठी, त्यामुळे तो एक विषय मोठा आहे. प्लस तुम्ही आला होता मागच्या प्रचार सभेमध्ये, त्यावेळेला मंदिरमध्ये आपली एक सभा झाली होती ब्रह्मलिंग मंदिरमध्ये, आणि त्या मंदिरमध्ये आपण बोललो होतो भाऊ की आमदार हे तुम्हीच होणार, आणि त्या मंदिरचं एक तिथं समोर सभामंडप आणि कंपाऊंड हे होणं गरजेचं आहे. बाकी इतर विषय मी तुम्हाला पत्राद्वारे ऑफिसला दिलेले आहेत आणि त्याचा पाठपुरावा मी नक्कीच करेन आणि तुम्ही ते कराल ही मला खात्री आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.